हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 12व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भौतिक जगातील सर्व प्राकृतिक क्रिया तीन प्राकृतिक गुणांच्या प्रभावाखाली होत असतात. तर या भौतिक जगतात जे काही क्रिया होत आहेत, भौतिक क्रिया आपण करतो, तर या तीन प्रकृतीचे जे गुण आहेत, म्हणजे प्रकृतीचे तीन गुण आहेत, त्या गुणांच्या प्रभावाखाली सगळं होत असतं. तर प्रभावाखाली होत असतं, तर हे ह्याला एक उदाहरणाने प्रभुपाद समजवतात. जसा कठपुतलीचा खेळ आपण पाहतो, त्यावेळी त्या कठपुतलींना नियंत्रण करणारा व्यक्ती असतो, तो आपल्याला दिसत नाही, तो पडद्याच्या मागे असतो. पण त्या नियंत्रकाने केलेले जे कार्य असतं त्याचा प्रभाव आपल्याला कठपुतलींवर दिसत असतो आणि आपण त्या कठपुतलीच्या खेळाचा आनंद घेतो. तर या भौतिक जगातील हे जे भौतिक शरीर प्राप्त केलेले सगळे जीव आहेत ते या कठपुतलीच्या बाहुल्यांप्रमाणे असतात आणि त्यांचे नियंत्रक हे काय तीन गुण असतात. तर तुम्हाला मी एक चित्र पाठवलं होतं, तुम्ही पाहिलं असेलच की त्या चित्रामध्ये सर्वात वर भगवान श्रीकृष्ण दिसतात जे बासरी वाजवत आहेत आणि खाली तीन स्त्रिया दाखवल्या आहेत. पिवळं वस्त्र घातलेली स्त्री आहे ती सतोगुण आहे, लाल वस्त्र घातलेले रजोगुण आहे आणि निळं जांभळं वस्त्र आहे ते तमोगुण आहे. तर हातात दोऱ्या दिसत आहेत आणि खाली दोन माणसं दिसत आहेत. तर जसं कठपुतलीच्या खेळातला नियंत्रक दिसत नाही, तसंच हे तीन गुण कार्य करताना, नियंत्रण करताना, प्रभाव टाकताना दिसत नाहीत, पण त्यांचा प्रभाव आपण पाहू शकतो, व्यक्तीवर झालेला प्रभाव आपल्याला दिसतो. जसं खूप काळ झोपून जेव्हा व्यक्ती उठतो तेव्हा झोपलेल्या अवस्थेत तो तमोगुणाच्या प्रभावात असतो. रात्रभर झोपून उठल्यावर आपला चेहरा जर आपण आरशात पाहिला तर वेगळाच दिसतो. का बरं? कारण पूर्ण रात्र आपण तमोगुणाच्या प्रभावात असतो, त्यामुळे तसा आपला चेहरा दिसत असतो. एखादा व्यक्ती हवं तर मिळालं नाही, त्याला हवं पाहिजे ते मिळालं नाही तर क्रोधित होतो, तेव्हा तो रजोगुणाच्या प्रभावाखाली असतो. तर आपण जसं जसं भगवद्गीतेचा पुढे अभ्यास करत जाऊ, याचं सगळं वर्णन आपण अभ्यास ह्याचा सगळा करणार आहोत.
तर इथे जसं म्हटलंय की भौतिक जगातील सर्व प्राकृत क्रिया तीन प्राकृतिक गुणांच्या प्रभावाखाली होत असतात. पुढे प्रभुपाद समजवतायत, या प्राकृतिक गुणांची निर्मिती जरी भगवान श्रीकृष्णांपासून झाली असली तरी श्रीकृष्ण गुणांच्या अधीन नसतात. तर कशा रीतीने भगवंत गुणांच्या अधीन नसतात हे सांगायला प्रभुपाद एक उदाहरण देत आहेत, ते पुढे वाचूया. उदाहरणार्थ, राष्ट्राच्या कायद्यानुसार मनुष्याला शिक्षा होऊ शकते, परंतु कायदे बनवणारा राजा कायद्यांच्या अधीन नसतो. तर कायदा राजा बनवतो, मात्र तो कायद्याच्या अधीन नसतो, मात्र त्या राजाच्या राज्यात राहणाऱ्या सगळ्या मनुष्यांना तो कायद्यानुसार नाही वागलं तर शिक्षा होऊ शकते. जसं आपण आपल्या रोजच्या जीवनात पण बघतो की वन वे ट्रॅफिक असते, म्हणजे कसं आहे, या रस्त्यावरून एकाच दिशेने प्रवास करायचा आहे, विरुद्ध बाजूने कोणती जर गाडी आली तर पोलिसांद्वारे त्यांना दंडित केलं जातं. पण आपण बघतो की जेव्हा मंत्री वगैरे येणार असतात, आमदार आहेत, कोणी खासदार आहेत, तर त्यांच्यासाठी मात्र हे सगळे नियम बाजूला ठेवले जातात आणि तो रस्ता आहे तो विरुद्ध बाजूनेही वापरला जातो. आणखीन एक याच्यासाठी एका भक्तांनी उदाहरण दिलं होतं की पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड या भागात हे जे मोठे कारखानदार आहेत रतन टाटा यांचा प्रचंड मोठा कारखाना आहे, Telco company, Tata Telco company. तर तिथे वाहनांची निर्मिती होत असते आणि इतके कामगार तिथे काम करतात की त्याचा पार्किंग एरिया जो आहे तो अतिशय प्रचंड मोठा आहे. आणि आपण जर तो एरिया पाहिला तर कामगारांसाठी गाड्या पार्क करायला वेगळा पार्किंग एरिया आहे, इंजिनियर्ससाठी वेगळा आहे, ऑफिसर्ससाठी वेगळा आहे. तर प्रत्येक विभागात कार्य करणाऱ्यांसाठी वेगवेगळे पार्किंग एरिया आहेत आणि त्या एरियांवर तसतशी नावं पण लिहिली आहेत. आणि कंपनीचे मालक जे टाटा आहेत त्यांच्यासाठी सुद्धा मोठं पार्किंग राखून ठेवलेलं आहे. तर कंपनीत काम करणारा प्रत्येक जण आपापल्या हुद्द्यानुसार असलेल्या पार्किंगमध्येच गाडी लावतो. एखादा कामगार आहे, त्यांनी जर ऑफिसर्सच्या जागेवर गाडी लावली तर त्याला दंड होतो, एवढं आपल्याला कळलं. तर जेव्हा स्वतः रतन टाटा हे जे अख्ख्या त्या कंपनीचे मालक आहेत ते जेव्हा आपली गाडी चालवत तिथे येतात तेव्हा ते तर या संपूर्ण जागेचे मालक आहेत, तर मग ते कोणत्याही पार्किंग एरियामध्ये गाडी लावू शकतात. आणि त्यांनी जर आपली गाडी कामगारांसाठी राखून ठेवलेल्या पार्किंग एरियात लावली तर त्यांना दंडित केलं जातं का? नाही. का? कारण तो पार्किंग चा जो नियम आहे तो कंपनी वर्कर्स, कंपनीमध्ये काम करणाऱ्यांसाठी आहे, कंपनीच्या मालकासाठी नाही. तसंच प्रभुपादांनी इथे उदाहरण दिलं आहे की राष्ट्राच्या कायद्यानुसार मनुष्याला शिक्षा होऊ शकते, परंतु कायदे बनवणारा राजा कायद्याच्या अधीन नसतो. पुढे वाचते आहे, त्याचप्रमाणे भौतिक प्रकृतीचे सत्व आणि रज आणि तम हे तिन्ही गुण भगवान श्रीकृष्णांपासून निर्माण होतात, परंतु भगवान श्रीकृष्ण या गुणांच्या अधीन नाहीत. तर भगवान श्रीकृष्ण सर्व जगतांचे निर्माता आहेत, नियंत्रक आहेत, पालन पोषण करणारे आहेत, स्वामी आहेत, राजा आहेत आणि त्यांच्यावर प्रजेसाठी असलेले जे कायदे आहेत, नियम आहेत ते लागू पडत नाही. जसं आपण आणखीन एक उदाहरणाने जाणू शकतो की रस्त्यावर जेव्हा लाल सिग्नल लागतो तेव्हा रस्त्यावर धावणाऱ्या ज्या सर्व गाड्या आहेत त्या सिग्नलला बघून थांबतात. पण आकाश मार्गाने जाणारं एखादं विमान आहे त्याला तो रस्त्यावरचा लाल सिग्नल पाहून थांबण्याची आवश्यकता नसते. का बरं? कारण तो नियम आहे तो भूमीवर जे राहतायत लोक आणि या त्या रस्त्यावर वाहन चालवणारे लोक आहेत त्यांच्यासाठी तो नियम असतो. तर हे जे भौतिक जगत आहे ते चालवण्यासाठी ही जी भौतिक प्रकृती आहे ती या तीन गुणांचा वापर करते. तर हे जे तीन गुण आहेत ते जरी भगवान श्रीकृष्णांपासून निर्माण झाले आहेत तरी भगवंत मात्र त्या गुणांच्या अधीन नसतात. भगवान श्रीकृष्ण या भौतिक जगतात जरी जेव्हा येतात, अवतार धारण करून येतात, काही लीला करायला येतात, तेव्हा भगवंतांचं दिव्य असं आध्यात्मिक स्वरूप असतं ते कायम असतं आणि त्यांच्यावर या प्रकृतीचे हे जे तीन गुण आहेत त्यांचा प्रभाव होऊ शकत नाही. तर आपण जो 4.9 श्लोक शिकलो आहोत, जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति स अर्जुना. तर भगवंत म्हणतात माझं जन्म, जन्म म्हणजे अवतरित होणं आहे, माझे कर्म म्हणजे भगवंतांचे जे लीला आहेत ते सगळं कसं आहे, जन्म कर्म च मे दिव्यम, दिव्य अशा त्या आहेत. आणि जो एवं यो वेत्ति तत्वतः, जो हे नीटपणे पूर्णपणे जाणून घेतो तो आणि मग भक्ती करतो, तर त्या व्यक्तीला त्यक्त्वा देहम, देह सोडल्यानंतर तो माझ्याकडे येतो, मामेती, तर त्याला पुन्हा जन्म घ्यायला लागत नाही. तर असे हे जे भगवंत आहेत जे या भौतिक जगतात आपल्या सगळ्या जीवांच्या कल्याणार्थ येतात आणि लीला करतात, ते या भौतिक जगतात कार्य करणाऱ्या भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांनी कधीच प्रभावित होत नाहीत. तर अशा भगवान श्रीकृष्णांची जेव्हा आपण त्यांच्याबद्दल ऐकतो आणि त्यांची सेवा करायला लागतो, तर आपण सुद्धा या तीन गुणांच्या प्रभावातून बाहेर पडू शकतो आणि भगवंतांची भक्ती करून आपण या भौतिक जगातून सुद्धा बाहेर पडू शकतो. आणि केवळ आपण आपलंच कल्याण करू शकतो असं नाही, तर आपण असं इतरांना सुद्धा भगवंतांच्या भक्तीबद्दल सांगून इतरांनाही या तीन गुणांच्या प्रभावातून बाहेर पडण्यासाठी आणि भौतिक जगतातूनही बाहेर पडण्यासाठी मार्गदर्शन करू शकतो, मदत करू शकतो. पुढे प्रभुपाद लिहितात, म्हणून ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण निर्गुण आहेत. अर्थात आता निर्गुणचा अर्थ म्हटला आहे, अर्थात हे प्राकृतिक गुण जरी भगवंतांपासून प्रकट झाले असले तरी त्यांचा म्हणजे त्या गुणांचा भगवंतांवर कधीही परिणाम होत नाही. भगवंतांचा हा एक विशिष्ट गुण आहे. तर निर्गुण म्हणजे काय? भगवंतांवर हे तीन प्राकृतिक गुण आहेत, ते प्रभाव टाकत नाहीत. भौतिक जगतात भगवंत आले आणि भौतिक जगतात हे तीन गुण कार्यरत आहेत, तरी भगवंत हे दिव्य आहेत आणि त्यामुळे भगवंतांवर या गुणांचा परिणाम होत नाही आणि म्हणून भगवंतांना म्हटलं जातं निर्गुण. तर भगवंतांमध्ये अनेक अनेक दैवी गुण आहेत, त्यातला हा एक गुण आहे, ते निर्गुण आहेत. तर अशा प्रकारे आपण हा 12वा श्लोक वाचून पूर्ण केला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.